नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा havaman andaj अगदी अचूक आणि सविस्तरपणे, तर आज तारीख 28 जुलै 2024 या तारखेचा. तर ह्या वेळेला वातावरणामध्ये अचानक जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून काही भागात मध्यम ते हलक्या पावसाचा अंदाज देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील havaman andaj सविस्तरपणे. वातावरणामध्ये सध्या मोठा बदल झाला असून अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे सक्रिय झाले असून हे वारे कोकण किनारपट्टी आणि महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागरात दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या भागामध्ये तीव्र कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय झाले आहे. तर या तीव्र कमी दाबाच्या क्षेत्राचा परिणाम आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीसारखा पाऊस देखील जबरदस्त बघायला मिळणार आहे. जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज राहील. तर आज तारीख 28 जुलै 2024 या तारखेला या पावसाचा जोर असणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा havaman andaj अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान केरळ, कर्नाटक, गोवा किनारपट्टीच्या भागात मध्यम स्वरूपात राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश ढगाळ स्थिती राहून पावसाची शक्यता आहे. भारताच्या पूर्व भागात नंदलाल, विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर या भागात मध्यम हलका राहील. भुवनेश्वर, राऊरकेला, कोरबा, धनबाद, रायपूरला बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस सायंकाळच्या वातावरणात राहील. तसे महाराष्ट्रातील दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकचा पश्चिमी परिसर या भागात किनारपट्टीच्या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तसे जबरदस्त पावसाचा अंदाज नाशिकच्या काही भागामध्ये मालेगाव आणि सटाणा, औटी, ताहाराबाद या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. नागपूर, निमशिवडी, चिंचवे, अंजाले, कुसुंबे, चिंचखेड, साक्री बॅट, नंदुरबार जिल्ह्याचा परिसर या भागात तुफान पावसाचा अंदाज राहील. नवापूर, अमलीकोकसाने मध्यम स्वरूपात राहील. चोरवड, पिंपळनेरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. डोमकाई, टिटाणे, अंजाले, दिवी, दुसाने या भागातील जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. धोंडाईचा, रनाला, करपाली, शहादा, अक्कलकुवा, धनोरा या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणात राहील.
तर धुळे जिल्ह्याकडे वाजेपूर, भालवाडी, सत्रेसेन, सांगवी, सोले, वाडीबेके, भालाणे, शिरपूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. सिंदखेडा, नांद्राणे तसेच घोडी, इसाले, जालोड या भागातही तुफान पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणात धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. कापडणे, नऊवारी, अंजंग, धुळे, अरबी, बोकरोड या भागातही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्यामध्ये काडोरे, चोपडा, आवाड, आडगाव, हिरापुरा, यावल, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. धरणगाव, रंडाळ, जळगावला जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. पौड, जामनेर, बोर्डलाही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. भडगाव, पाचोरा इकडे मध्यम हलका पाऊस सायंकाळच्या वातावरणात राहील. तसे मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये हलका पाऊस राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये अलगुपा, देवगाव, कन्नड, हतनूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. पिशोर, फुलंब्री, विरमगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच श्री छत्रपती संभाजीनगरच्या बहुतांश भागात हलका पाऊस राहील. जालना जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये जालना, बदनापूरला जोरदार स्वरूपात असून देऊळगाव राजा, दाबडी, हंसाबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवा, झंडा या भागात सायंकाळच्या वातावरणात मुसळधार पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. इतर भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसे बीड, धाराशिव, नांदेड भागाला हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. आणि परभणी जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज कवठा, मुखेड आणि आसपासचा परिसर हलका पाऊस राहील. गंगाखेड, पालमला हलक्या पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरीबोरी, जिंतूर, मट्टा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यात सायंकाळच्या वातावरणात पावसाचा अंदाज आहे. हिंगोली, कळमनुरी, इनापूर, महागाव, माहूर या भागात तुफान पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणात राहील. औंधलाई मध्यम स्वरूपात राहील आणि वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथाडला मध्यम स्वरूपात असून इतर भागामध्ये मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी मेहकरला जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच चिखली, अहमदपूर, खुदनापूर, खेलवड, गिरडा, बुलढाणा आणि पिंपरीगावली, मोटाला, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, खामगाव, शेवगाव मुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीसारखा पाऊस देखील बघायला मिळणार आहे. तसे अकोला जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. अमरावती जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज अमरावती, नांदगाव, मोझारी, चांदूर बाजार, मोर्शी, वरुड आणि ब्राह्मणथडीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिखलदरा, हरिसालधारणीला अतिवृष्टीचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. तसेच वर्धा जिल्ह्यातही मध्यम पावसाचा अंदाज उत्तर भागात राहील. देवळी, कोल्हापूर, हिंगणघाट, वाडकी, पुणे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज रुई, जवई, अरणी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. महागाव, मावले जबरदस्त पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणात राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, धनोरा, निमगोडा, अलिदाबादले मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज चंद्रपूर, भाटाडी, भद्रावती, वणी, कायर इकडे जोरदार पावसाचा अंदाज असून चंद्रपूर जिल्ह्याच्या इतर भागात हलका मध्यम पाऊस राहील. गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती जिल्ह्याचा काही परिसर आणि अकोला या जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस सायंकाळच्या वातावरणामध्ये बघायला मिळणार आहे. तर नाशिकच्या भागामध्ये पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान लाडाची अरसूल शेवगा जोरदार स्वरूपात राहील. ओझर, जोपूल, वणी, डोडंबे, चांदवड, कळवण, देवळा, सौदाने, मालेगाव, सटाणा, औटी, ताराबाद या भागातील तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे नंदुरबार जिल्ह्याकडे उत्तर भागात हलका पाऊस राहील. धुळे, जळगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, सनावसी, पिंपरी, लुगपा, देवगाव, फुलंब्री, विरामगाव, पिशोर या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच बीड, धाराशिव, नांदेड भागाला लातूर ढगाळ स्थिती राहील. नांदेड भागाला हिंगोली, परभणीकडे बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस असून जालना जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर जोरदार पावसाचा अंदाज जाफराबाद, सम्राटनगर, हंसाबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवा, अजंठा या भागामध्ये बघायला मिळणार आहे. हिंगोली, वाशिमलाही मध्यम हलका पाऊस रात्रीच्या दरम्यान राहील आणि जोरदार पावसाचा अंदाज हा विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे दक्षिणेकडे जोर कमी राहील. खेलवड, चिखली, गिडा, बुलढाणा, मोटाला, पिंपरी गवाली, दिघी, नांदुर्णा, दासराखेड, अदुलबुद्रुक तुफान पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज दक्षिणेकडे जोर कमी राहील. खामगाव, शेवगाव, अंद्रुणा, अकोट, हिरवाखेड, आलेवाडी, जळगाव, जामोद अतिवृष्टीचा जोर अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये रात्रीच्या वातावरणामध्ये बघायला मिळणार आहे. आणि तसेच अमरावती, अकोला तसेच वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली इकडे हलका मध्यम पाऊस राहील आणि जबरदस्त पावसाचा अंदाज नागपूरच्या भागामध्ये नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, बार्शी आणि पारशिवनी आसपासचा बहुतांश परिसर या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे गोंदिया, भंडारा या जिल्ह्यातील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या पश्चिम भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील आणि कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नाशिकचा पश्चिमी परिसर आणि घाटमाथ्याचा परिसर तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. अकोला, अमरावती, बुलढाणा या भागातील मध्यरात्रीच्या दरम्यान जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. तसे मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला हिंगोली, परभणी इकडे ढगाळ स्थिती राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या विभागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील? तर कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे इकडे मध्यम स्वरूपात असून दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर ढगाळ वातावरण पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. पालघर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे मराठवाड्यात बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील आणि बुलढाणा, अकोला, अमरावतीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली इकडे ढगाळ स्थिती पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे.
तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.